सुस्वागतम स्वागतम हरिश स्वागतम रंग देवेंद्रला विनम्र अभिवादन करू मायबाप रसिक प्रेक्षक हो या ठिकाणी कलगीपुराचा जंगी सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे अर्थात कलगीवले शाहीर आपण जर पाहिलं तर आपल्या खेडचे सुपुत्र सर्वांनी शाहीर वेदांची जाधव तसेच तुरेमध्ये शाहीर सन्मान्य नांद्याचा वाघ झाला म्हटलं जात असा जितेशादा गुरव यांचा कलगी गुन्ह्याचा जंगी सामना याच रंगमंचावरती थोड्याच वेळा सुरुवात होणार आहे माय बाप रसिको प्रेक्षक हो सुरुवातीला थोडा वेळेला विलंब झाला त्याबद्दल आपली दिलगिरी व्यक्त करतो थेट आपण लेट का होईना थेट आपण लगेचच कार्यक्रमाला सुरुवात करतोय तरी या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ही कोकणची लोककला कोकण म्हणजे चमडीवरचं लाल कोकणातील माणूस भागवण्यासाठी म्हणायला गेलं तर कुठे आठ तास कुठे बारा तास आपल्या ईदभर पोटासाठी रातभर कष्ट करत असतो तोच कोकणी माणूस आपल्या पोटाची खळगी भागवत असताना अगदी आपल्या संस्कृतीचा वारसा अजबर जोपासत आला इतिहासामध्ये जर बघायला गेलं तर एकमेव असा विभाग आहे कोकण विभाग त्या विभागामध्ये कालांतराने कलेला बदल होत गेला निसर्गामध्ये जशा पद्धतीने ऋतूमध्ये बदल झाला तसाच सा कोकणी माणसाच्या कलेमध्ये बदल होत आपण पाहिला बघा जर आपण पाहिलं तर भूग नक्षाची चाहू यावी पावसाच्या हलक्या सरी बरेच जाव्या आणि माझ्या कोकणी माणसाची थाप अगदी ढोलकीच्या शाह माझा कोकणी माणूस गणरायाच्या स्वागतासाठी आपली साखळी दुधाची कला असेल अर्थात शक्ती तुरा असेल आणि आताचा कलकी तुरा असेल संच घेऊन शाखा घेऊन कराडाच्या स्वागतासाठी ओघा संच व्हावा नव्हे नव्हे तर त्या पावसाच्या सरी संपून जाव्या आणि गुलाबी थंडी कडकडाट कर यावा आणि त्या गुलाबी थंडीच्या कडकडाटामध्ये कर माझा कोकणी माणूस संच घेऊन आपली कोकणी कला झोपासर जावा नव्हे नव्हे तर तीच गुलाबी थंडी होळीच्या कडकडाटामध्ये कर जळून थाफ व्हावी आणि माझा कोकणी माणूस संकासराची रूप घेऊन माझ्या कोकणामध्ये कला आपली सादर करताना पाहावा बघा वेळेनुसार बदलणारा माझा कोकणी माणूस आज मात्र अंतर पार करून हजारो मैल आपली कला जोपासण्यासाठी जोमान प्रयत्न करतोय त्या कोकणीसाठी कोकणी माणसासाठी आपण एकदा जोरदार टाळा वाजवा हीच कला मित्रांनो हीच कला सादर करण्यासाठी आपल्याच कोकणातील दोन युवा शाहीर जर आपण पाहिलं तर शक्तीवाले शाहीर सन्मान्य राजेश दादा निकम यांचे शिष्य सन्मान्य दादा जाधव आणि तसेच दुर्यावाले शाहीर स सचिन जी धुमक यांचे शिष्य अर्थात जर आपण पाहिलं तर जिते दादा गोरव या युवा शाहिरांचा हा महामुकाबला आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो तर ही कुठे जायचं नाही पाहत राहायचं आहे ऐकत राहायचं आहे म्हणजे म्हणायला गेल्यानंतर गलगीतोरा थोड्याच वेळानं सामन्याला सुरुवात होते या ठिकाणी या कार्यक्रमासाठी जर आपण पाहिलं तर अनेक दिग्गज माध्यमार मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत तसेच जर आपण पाहिलं तर शिवसेना शिवसेना शाखा हायकडा अध्यक्ष शाखा अध्यक्ष सन्मानिय चंद्रकादा पवार असतील तसेच रमेश देशमुख साहेब असतील मितेश गणशी साहेब असतील म्हणजे विभाग प्रमुख तसेच दिने दादा कुंतळकर शाहीर सतीदादा सावंत शाहीर योगेश गातकर सन्मानिय श्री सुधाकर मस्कर सन्मान्य शाहीर झराजीवीर तसेच शाहीर तुषारदा पंधरे तसेच शाहीर कार्यक्रमाचा आस्वाद घेतात अर्थात मधुकर बाबा पंदरे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत अनेक दिग्गज मान्यवर मंडळी या कार्यक्रमाचा आस्वाद घेतात अर्थात जर आपण पाहिलं तर या गर्दीमध्ये जर आपण पाहिलं तर विकाची लांबरेबुवा देखील असतील आणि आपण पाहिलं तर कोकण भूषण पुरस्कार प्राप्त सप्तसुरांचे बादशा सन्मानिय राजेदादा निकम हे देखील या आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत तसेच अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी आपल्याला या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी आपण पाहतोय तरी या ठिकाणी संदीप दादा खैर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं देखील आपण मनापासून सर्वांचं स्वागत करूया आणि लगेचच आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय मी दोन्ही शाहिरांना विनंती असेल की आपण वेळेत कार्यक्रम चालू करायचा आहे वेळेत कार्यक्रम आपण अटपायचं आहे कारण रसिक वर्ग लांबच्या पल्ल्यावरून आलेला आहे आणि सर्वांना एक प्रेक्षकांना विनंती असेल कृपया कुणीही खाद्य पदार्थ या ठिकाणी खाऊ नये जर आणले असतील तर आपण बाहेर जाऊन खावे कुणीही मद्यपानाचं व्यसन करू नये अन्यथा मद्यपान व्यसन केलेलं कोणी आदळल्यास तर त्यांना रोख रुक रक्कम पाच हजार रुपयाचा दंड आकारण्यात येईल देऊया तुम्ही शाहिरांना शुभेच्छा आणि प्रथम बारीला दोन्ही सायराना आपण शुभेच्छा देतोय इथेच थांबतोय धन्यवाद